नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, भारत देश हा जागतिक आर्थिक महासत्तेमध्ये चौथ्या क्रमांकावरती येणार आहे, आलेला नाही. परंतु वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकच्या अहवालाच्या माध्यमातून आणि नीती आयोगातून आणि जागतिक नाणेनिधीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की देश हा आपला जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आर्थिक महासत्तेमध्ये येईल. पहिल्या क्रमांकावरती अमेरिका आहे, 2 नंबरवरती चायना आहे, 3 नंबरवरती जर्मन आहे आणि चौथ्या क्रमांकावरती जपान होता. पण जपानला आपण पाठीमागे टाकून आपण आपली 4000 ट्रिलियन डॉलर एवढी आपण आपली आर्थिक प्रगती गाठू शकू असा एकंदरीत अंदाज बांधलेला आहे. परंतु हा अंदाज फोल ठरू नये किंवा खोटा ठरू नये, कारण आपल्या देशावरती 2016-17मध्ये अनेक अशा आर्थिक गोष्टीच्या अडचणी निर्माण झाल्या. त्यामध्ये नोटबंदी अचानक झाल्यामुळे देशातील आर्थिक व्यवस्था कुठेतरी ढासळलेली होती. त्याचबरोबर ती कोरोना या अरिष्ट या आजाराचं अचानकच आपल्या देशावरती आक्रमण झाल्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था कुठेतरी डबघायला आलेली होती. आणि त्याचबरोबर GST की ज्याचं नियोजन व्यवस्थित झालं नसल्याकारणामुळे ती कर प्रणाली एवढी काही चांगल्या पद्धतीने विकसित झाली नाही की ज्या आज झालेली आहे. त्या काळामध्ये त्याचा फटका बसला आणि एकंदरीत आपल्या आर्थिक प्रगतीला कुठेतरी खुंटा बसलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यामुळे या देशातील आर्थिक प्रगतीच्या ज्या वाटा आहेत त्या वाटेमध्ये सुद्धा जपान या देशाची जर आपण तुलना केली की जो चौथ्या क्रमांकावरती आहे तो आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येत इतका आहे, 12.3 कोटी त्या देशाची लोकसंख्या आहे आणि दरडोई उत्पन्नामध्येही हा देश आपल्या भारत देशाच्या तुलनेने पुढे आहे. आपला दरडोई उत्पन्नामध्ये आपल्या देशाचा क्रमांक 141वा लागतो आणि जपानच्याही तुलना जर आपण केली तर जपानमधील लोकसंख्या कमी असतानाही त्या देशामध्ये सामाजिक समता, आर्थिक समानता आणि वेतन हे समान पातळीवरती विभागले गेल्यामुळे आणि त्या देशाची संपत्ती आणि त्या देशाचं शिक्षण, त्या देशाची आर्थिक नियोजनाची पद्धत ही एक समानतेच्या पातळीवरती असल्यामुळे, एम्प्लॉयमेंट चांगला असल्यामुळे देश हा वेतनाच्या बाबतीमध्ये हा देश अग्रेसर आहे. थोडक्यात काय, तर आपल्या देशामध्ये अनेक अशा अरिष्ट परंपरा आजही चालत आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्या देशाच्या आर्थिक प्रगतीला आपल्याला कुठंतरी ब्रेक लावावा लागतो. उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये असलेली सामाजिक विषमता, आर्थिक विषमता. आजही आपल्या देशामध्ये 1% वर्गाकडे 41% देशाची संपत्ती आहे आणि उरलेल्या 50% लोकांकडे फक्त 3% संपत्ती आहे. इतकी मोठी दारुण विषमता आहे आणि त्यामुळे देश आर्थिक महासत्तेकडे कधीच गेला असता. परंतु ह्या विषमतेमुळे आणि सामाजिक समता प्रस्थापित नसल्यामुळे आपल्या देशाला आजही आपण चौथ्याच क्रमांकावरती जाणार आहोत. या क्रमांकाची आपण आता वाट बघत बसलेलो आहोत. परंतु आपल्या देशातला जो डेटा आहे की जो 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 2023-24चा आहे, यावरून हा देश किंवा या देशाची आर्थिक सत्ता चौथ्या क्रमांकावर जाईल असं भाकीत करणं अर्थतज्ज्ञ लोकांना बरोबर वाटत नाही. कारण हा जो डेटा आहे या डेटावरती आर्थिक विषमतेचे बरेच परिणाम झालेले आहेत. तो डेटा पूर्णपणे बाहेर आलेला नाही आहे की जो 26-27च्या वर्षामध्ये बाहेर येईल आणि ज्याच्यावरून आपल्याला एक देशाची मापन पद्धती किंवा GDP किंवा विकास या सगळ्या गोष्टी त्यामुळे आपल्याला कळून येतील. तोपर्यंत या देशाचा आर्थिक विकास हा फक्त एक भाकीत म्हणून चौथ्या क्रमांकावरती जाणार आहे असं फक्त भाकीत म्हणूनच आपण आता गृहीत धरलं पाहिजे. परंतु त्याचं श्रेय लाटण्यासाठी या देशातली अनेक अशी पक्षसंघटना आमच्याच कार्यामुळे, आमच्याच नीती आयोगामुळे आणि आमच्याच प्लॅनिंगमुळे या देशाची महासत्ता चौथ्या क्रमांकावर जाणार. तर 2008-9च्या दरम्यान जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण, डॉक्टर मनमोहन सिंग हे प्राईम मिनिस्टर होते, त्यांच्या आधिपत्याखाली झालं आणि देशामध्ये विदेशातील लोकांनी देशामध्ये येऊन गुंतवणूक केली, पैसा आला आणि या सगळ्या गोष्टीचं म्हणजे देशातली एकंदरीत संपत्ती आणि आंतरराष्ट्रीय देशाने मिळवलेली संपत्ती हे दरडोई उत्पन्नामध्ये एक चांगल्या पद्धतीने कारणीभूत ठरली आणि म्हणूनच आज आपला देश हा चौथ्या क्रमांकावरती वाटचाल करणार आहे. याच्यामध्ये सगळ्या भारतीय लोकांचं मोठं योगदान आहे. कुशल कामगार, अकुशल कामगार या सगळ्या लोकांनी यामध्ये भर घातलेली आहे. परंतु आर्थिक विषमता आपल्या देशात इतर विकसित देशाच्या तुलनेने जास्त असल्यामुळे या विषमतेमुळे आजही आपण महासत्ता चौथी किंवा तिसऱ्या क्रमांकावर येण्यासाठी किंवा दुसऱ्या क्रमांकावर येण्यासाठी आपल्याला खूप मोठा स्ट्रगल करावा लागेल. आणि म्हणून या देशातली आर्थिक विषमता संपुष्टात आणण्यासाठी आपण आणि आपल्या देशाने प्रामुख्याने प्रयत्न केला पाहिजे. विदेशामध्ये जर विचार केला, जपान की ज्याची लोकसंख्या फक्त महाराष्ट्रापुरती आहे, परंतु दरडोई उत्पन्नामध्येही तो आपल्यापेक्षा जास्त आहे आणि इतर आर्थिक देशाच्या उत्पन्नामध्येही आपल्यापेक्षा त्या देशाची संपत्ती किंवा इन्कम जास्त आहे. याचं एकच कारण आहे की त्या देशामध्ये नागरिकांमध्ये असलेली सामाजिक भावना एक आहे. कोणी उच्च नाही आहे किंवा कोणी नीच नाही आहे. त्या देशामध्ये दिले जाणारे वेतन हे समानतेच्या पातळीवरती आहे. त्याचबरोबर रिटायर्ड झालेल्या लोकांना निवृत्ती भत्ता दिल्या गेल्यामुळे, त्याचबरोबर जॉबची कायमस्वरूपी हमी दिल्या गेल्यामुळे बेरोजगारी नाही आहे आणि म्हणून तो राष्ट्र अग्रेसर आहे. अनेक अशा चांगल्या सुविधा आहेत जिथं जपानमध्ये ज्याचं इन्कम जास्त आहे त्या गटाला जास्तीत जास्त कर घेतला जातो, ज्याचं इन्कम कमी आहे त्याचं त्यानुसारच कर घेतला जातो. त्यामुळे आर्थिक विषमता त्या ठिकाणी येत नाही आहे, गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना न्याय मिळतो, अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये नाही आहे. त्याचबरोबर जपानमध्ये अनेक अशा विकसित राष्ट्रामध्ये चांगल्या गोष्टी आहेत की जेणेकरून आपल्या भारतामध्ये त्या गोष्टीचं अनुकरण होणं गरजेचं असल्यामुळे आपण प्रथम क्रमांकाकडे वाटचाल करू शकतो. यासाठी या देशातली बेरोजगारी कमी करणं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आपला देश आर्थिक विकासाच्या गतीमध्ये 7 ते 8% प्रत्येक वर्षी वाढतो आहे, पण बेरोजगारीमध्ये आजही आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज बेरोजगारी आहे. प्रोडक्शन क्षेत्रामध्ये किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये आजही अकुशल कामगार जास्तीत जास्त असल्यामुळे इन्कम जास्त होत नाही आहे. कित्येक आपल्या भारत देशातल्या जागतिक कंपन्या, इन्फोसिससारख्या कंपन्या, इतर काही कंपन्या विदेशामध्ये जाऊन जास्तीत जास्त गुंतवणूक करू लागलेल्या आहेत. त्याही कंपनींना थांबवणं आपल्या भारत सरकारचं एक काम आहे. या भारत सरकारने, देशाने या देशातल्या आर्थिक उद्योग करणाऱ्या कंपन्यांना सहकार्य करून त्यांना त्यांच्या निर्मितीसाठी, त्यांच्या सगळ्या नियोजनासाठी आर्थिक पाठपुरवठा करणं, त्याचबरोबर त्यांना सगळ्या लाल फितीतून बाहेर काढणं, ह्या पण गोष्टी आर्थिक विकासाकडे आपल्याला घेऊन जाण्यासाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे आपण भारत देश चौथ्या क्रमांकावरती महासत्ता म्हणून उदयास येणार आहे. आता तो झालेला नाही आहे. आजही आपल्याला ती पातळी पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि शैक्षणिक आणि आरोग्याच्या गोष्टीवरती आपल्याला चांगलं काम करावं लागणार आहे. जपानमध्ये शिक्षण आणि आरोग्य मोफत दिलं जातं आणि कायमस्वरूपी जॉबची हमी दिली जाते. देशामध्ये ती परिस्थिती, आपल्या भारतामध्ये ती परिस्थिती आपल्या आली तर आपणसुद्धा विकसित देश म्हणून लवकरच आपली आर्थिक प्रगती चांगली करू शकू आणि त्याचबरोबर देशाच्या आर्थिक विकासाच्या आणि नियोजनाच्या टप्प्यामध्ये आपण सर्वांच्या पुढे नक्कीच जाऊ, मग ते अमेरिका असो नाही तर चायना असो. परंतु त्यासाठी आपल्या देशामध्ये सामाजिक समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हा समानतेच्या पातळीवरती वाटला गेला पाहिजे, तरच आपण आपला देश नक्कीच विकास करू शकतो. आपल्या देशातल्या आर्थिक विषमताचा रेट हा 0.35 ते 0.40पर्यंत आहे की जो जपानचा 0.32 आहे. चायना किंवा अमेरिका 0.40पर्यंत आहेत, 41पर्यंत आहेत, आपल्या आर्थिक विषमतेच्या निर्देशांकाच्या जवळपास आहेत, परंतु दरडोई उत्पन्न त्यांचं सर्वात जास्त आहे, त्यांचं इन्कम जास्त आहे. त्यामुळे आपण मात्र आर्थिक विषमता, अन्य काही शैक्षणिक आणि आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आपण कुठेतरी कमी पडत आहोत, अशी एकंदरीत देशात आपली परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आपल्याला जर या सगळ्या सामाजिक विषमतेवरती मात करून देशातला कामगार हा एक समानतेचा धागा पकडून आपण त्यांना एक चांगल्या सुविधा, चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण, चांगलं प्रशिक्षण या क्षेत्रामध्ये जर आपण त्यांना सहकार्य करू शकलो, देशाने या प्रशासनाने त्यांना जर चांगल्या पद्धतीने मदत केली तर आपण सुद्धा अमेरिकेला नक्कीच महासत्तेच्या बाबतीमध्ये आणि इतर बाबतीमध्ये पण पाठीमागं टाकू आणि देशामध्ये सामाजिक समता नक्कीच प्रस्थापित करू. अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.